आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर देशभरात माझं पहिलं मत देशासाठी हे जनजागृती अभियान सुरू आहे. यानिमित्त राज्यातूनही विविध क्षेत्रातले मान्यवर नवमतदारांना मतदानाचं आवाहन करत आहेत. विद्यालयातही विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत असून मतदानाबाबत जनजागृती केली जात आहे. विद्यार्थीही मतदानाबाबत आपलं मत व्यक्त करत मतदानाचं आवाहन करत आहेत.
आणि देशासाठी चांगले काम करावं. आपण आपले मत ठेवू शकतो आणि आपल्याला जसं वाटते, आपल्याला वाटतो की जो व्यक्ती छान करू शकतो आपण त्याच्यासाठी वोटिंग करू शकतो. तर मला असं वाटते की केलं पाहिजे, सगळ्यांनीच केलं पाहिजे आणि हा माझा पहिला वोट आहे तर नक्कीच मी करणार.
एक वोट हे आपल्या देशाचं फ्युचर बदलू शकते, कारण आपण ज्याला वोट करतोय तो असा व्यक्ती असला पाहिजे की वो जो फ्युचरमध्ये आपल्या देशाला डेव्हलप करू शकेल. तो प्रत्येक जणांनी वोट केलं पाहिजे आणि बरोबर योग्य नेत्याला निवडून आणलं पाहिजे, कारण तोच आपला देश घडवणार आहे. तर माझा वोट देशासाठी.
माझं पहिलं वोट हे माझ्या देशासाठी जात आहे याचा मला खूप अभिमान आहे आणि मी हे पहिलं वोट माझं अभिमानाने देईल हे आणि ज्याला पण देईल ते खूप म्हणजे असा विचार करून आणि सर्व ॲनालिसिस करून देईल.